पाटील रायगडचा दौरा कसा असणार आज आमचं आपल्या विश्वाचं दैवत छत्रपती शिवरायांची चरणी पुन्हा नतमस्तक होण्यासाठी चाललं आहे रायगडाला आज मुक्का मिळता मी रायगडला उद्या सकाळी तीस तारखेला रायगडाच्या चरणी चे नतमस्तक होऊन तिथले पवित्र माती कंपाळी लावून आशीर्वाद घेऊन पुन्हा अंतर्वली जाणार आहे तर जातानेचा मार्ग ठीके दत्तानीचा मार्ग यातानीचा दुसरा आहे बर, बर रायगडच निवडण्यामागचं कारण काय आहे तुम्ही शपथ वगैरे घेतली होती का काय नेमकं का कारण होतं की तुम्ही पुन्हा रायगड नाही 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 मी तो कायदा बनल्याच्या नंतर दर्शन घेऊन घ्यायला येईल म्हणून मी आता दर्शन घेण्यासाठी चाललोय तुम्ही म्हणाले होते की जेव्हा आरक्षण मिळेल तेव्हा तसंच गुलालाचा ट्रक घेऊन लोणावळ्यापर्यंत आणि तिथून पुढं रायगडला जाणार असं म्हणले या कायद्याच्या मार्फत जो कायदा काल बनलाय अधिसूचना निघाल्या याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आणि याच्या मार्फत ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र मिळालं मग विजय सभा घेणार जाहीर सभेचं काय विजय सभा घेणार आता ते सांगितलं विजय सभा कुठं रायगडाच्या वेळेवर डिक्लेअर करणार पाटील अधिसूचना निघाली ती आता तुम्ही बोलला गुलालाचा अपमान सरकार करणार नाही सरकारने आता काय करायला हवं काय काळजी घ्या अगोदर हे सांगतो बरं झालं तुम्ही विचारलं अगोदर हे सांगतो की सरकारनं त्यावरती म्हणणं मागितलेलं आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे म्हणणं देणाऱ्यांना मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना सांगतोय माझं असं म्हणणं आहे आणि विनंतीसुद्धा आहे सगळ्यांना जे अभ्यासक आहेत आरक्षणाचे जे तज्ज्ञ येतं ज्यांना आरक्षणाच्या कायद्याबद्दलची घटनेच्या कायद्याबद्दलची माहिती आहे घटना अभ्यासक येत आणि कायदा अभ्यासक आहेत ज्यांना आरक्षणाच्या बाबतचे बारीक खच खाळगे माहिती आहेत या सगळ्यांनी सगळ्यांना विनंती की तुमचं म्हणणं तिथं मांडा हा जो सगळ्या स्वयरांचा आता कायदा बनतो आहे जिथं तुमचं म्हणणं पंधरा दिवसात तिथं मांडा सगळा स्वयरा हि फायनल शब्द आहे ज्याची नोंद मिळाली ज्याची मागे सर ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्यांना यापासून नोंद न मिळाल्यामुळं फायदा होणार आहे लाखो करोडो लोकांचा ही शब्द मराठा समाजाने लक्षात ठेवावं मग ह्या अभ्यासकाने आता तिथं म्हणणं मांडावं उगाच असे व्हॉट्सअप फेसबुकला गप्पा ठोकेत बसण्यापेक्षा इकडं समाजाच्या कामाला किती हे त्याच्यातून दाखवून तुम्हाला आम्हाला काय दाखवायचं आहे काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला त्याच्यापेक्षा तिथं ताकद वापरा तुमची इकडे तिकडे शक्ती वाया घालू नका तुमची बुद्धीचा उपयोग तिथं करा तो शब्द फायनल राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा कारण त्याच्यातच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होणार आहे फक्त याच्यात तुमचं आणखीन काही म्हणणं ॲड करायचं आहे का महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने हे लक्ष ठेवावं की मी त्यांना आव्हान केलेलं आहे तुमचं काय म्हणणं मांडायचं आहे का तुम्ही तिथं मांडा म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल त्यांना तसं द्या सगळ्यांना मी खरंच जोडून विनंती करून सांगतो अभ्यासकांना सगळे तज्ज्ञ येतं जे जे कोण असतील वकील बांधव असतील त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या स्वरांचा होणारा कायदा मन मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे तिथं मांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडं कशाला मांडता आणि इकडं कशाला लिहता आमकं झालं तर काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उभं पोट दुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचं आहे समाजाचं कल्याण झालं आहे मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जुळून एक महत्त्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या त्यामुळं आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलं आहे एकोणीसशे दोनची सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी ऐकतोवर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला आज देतो एक सुद्धा राहणार नाही तुम्ही तुम्ही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा तसेच पंधरा दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात काल बैठक झाली सर्व ओबीसी एक मिनटाच्या त्यांचा धंदाच येतो त्याचा कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला त्याचे राजपत्रित आधी सूचना निघालेल्या आहेत काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणार आला मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्यामार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती काढणारी नीत आमची नाही <tánat> टेन्शन घ्यायची <गेची> गरज नाही <tánat> मी आहे <आय तो> <tánat> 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 वर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला आज देतो एक सुद्धा राहणार नाही म्हणता जसं तुम्ही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा तसेच पंधरा दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात काल बैठक झाली सर्व ओबीसी एक मिनिट त्यांचा धंदाच येते त्याचा कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती काढायची त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रित आधी सूचना निघालेल्या काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाराला मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती कालणारी नियत आमची नाही काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची त्यांनी तीन ठराव संमत केले आहेत एक पहिला ठराव आहे सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरे काढला मसुदा रद्द करण्यात यावा त्याचबरोबर शिंदे, शिंदे समिती असंवैधानिक कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि शिंदे समिती पूर्णतः रद्द करावी काहीच होणार नाही मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभारायला तयार आहे पुन्हा मी आझाद मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज येत आहे काही गरज नाही तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका काहीच होत नाही फक्त हे जे मध्ये चाळीस सुरू आहेत ना आमकं झालं कुठं त झालं काय करू कळत रे तुला त सांगतो कशाला त झाला काय झालं तर काय नाही मराठी जिमकून आले कायदा झाला कायदा डोक आहे का कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या स्वयरांचा आणि मना आमक झालं तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असत आला का तिथं नाही आला तुला काय विचाराव तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पैप तिकडे आमच्या संग इकडं रोहून गप्पा ठोके दा हा पाच पन्नास साठ जण आहेत तुम्ही कोण इकडे जाऊन का पाहण्यापेक्षा पाय यायचं आम्ही तिथे विचारलं तर आम्ही सांगायचं दादा काय करायचं आम्हीच मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलोत अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलो आम्ही नाही ठरवलं आधी तीन घंटे किस पाडले त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयांचा आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे ते म्हणले काय होत नाही याला तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखी ना चान्स आहे बघा आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती तुम मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पसर लोकांना होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल तुम लोकांना माहिती सगळं पण तरी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना सगळ्या तज्ज्ञांना वकील बांधवांना जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं त्यांनी हो, त्याच्यावरती हरकती मागितल्यात तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे हे ताकते नाही ही हात जोडून विनंती तुम्हाला म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीव लागण असं नाही बोलत हात जोडून मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला तुमची काय शक्ती असेल ना आता तिथं अन्न मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलाय बनवलायच आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेणे काय बी मरा मराठवाड्यातल्या मराठीवर अन्याय होणार नाही हा शब्द आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका नोंदी नाही सापडली तर टेन्शन घेऊ नका नाही ने ओबीसी नेत्यां असं वाटायला लागलेलं आहे की आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि आम आमच्यावर इतके दिवस झाला तवा आम्ही आरक्षणात हा असून चौपन्न लाख नोंदी सापडल्यात मी आता हजार बारे विचारले मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विचारले नव्या आहेत का जुन्या सांगा सरकारनं सांगितलं पंच आहेत नाही नाही अवगं त्यांनी तर नाहीच सांगितलं मग आम्हीच अंदाजा काय लावलाय शक्यता काय असती शक्यतो त्यांनी वितरित केलेत एकोणचाळीस hmm. लाख प्रमाणपत्र hmm. याचा अर्थ नव्हेच येत hmm. hmm. माझं फक्त पुन्हा पुन्हा तेच म्हणणं आहे मराठवाड्यात गॅजेट लावायचे का काय काय करायचं आहे कसं करायचं आहे अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना ती लावायची हैदराबादचे पुरावे घ्यायचे आहेत आणखी समिती दोन महिने मराठवाड्यात काम करणार आहे आणखी दोन महिने म्हणून मराठा बांधवांनी सायलेंट टेन्शन फ्री राहा माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा विश्वासघात नाही होण्याला फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांनी कुणी काही गैरसमज पसरेला आपल्याला काय मिळालं आणि काय झालं सगळ्या महाराष्ट्राला मिळालं आणि मराठवाड्यात सुद्धा कचून मिळणार आहे ताकद एक काही नोंदी अशा सापडलेल्या आहेत विशेषतः बीड काही जणांनी फोन करून सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्यात त्या मोडी लिपीमध्ये आहेत पण ज्या मोडी लिपी अभ्यासकांनी सरकारचे जे होते त्यांनी आडनावाच्या जागी काहीतरी अस्पष्ट असे शब्द दिलेत पण तेच दुसरे विद्यापीठाचे विद्यापीठाचे जे मुडी लिपीकर आहेत ते असं म्हणतात की सगळं स्पष्ट दिसतंय आडनाव पण दिसत आहेत पण हेतुपुरस्सर ते आडनाव टाकले गेले नाहीत आणि तसं काही पुरावे दिलेले आहेत असं त्याला जोडून कसं आहे की अनेक हजारो नावं डबल डबल नावं आहेत आणि अनेक सुद्धा बरेच अर्ज होत आहेत त्यांना काय आव्हान कर सगळ्या बांधवांना अगोदरचं यांचं महत्वाचं आहे की मी सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांसुद्धाच असे प्रकार जसे मागं होत होते तसे त्यांनी काही कमी केले विभागीय आयुक्त साहेबांनासुद्धा माझी आज विनंती आहे की तशा अधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांना मागं केलेले जसे कामावून कमी केले त्यांना काही आणखीन कामावून कमी करा आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या नोंदी सापडल्या असतात अशा ते पुऱ्याचे पुऱ्या ग्राह्य धरा कारण काहीच्या ठिकाणी नुसत्या रेषा सुद्धा वाढलेले आहेत ते वर कुणबिलेलं आहे खाली कुणबिलेलं मध्ये मधी रेषा वडल्यात सुद्धा सगळे कुणबी म्हणून धरा आणि तुमच्या ज्या तालुका स्तरावर तुम्ही समित्या नेमल्यात या समित्यांना प्रत्यक्ष काम करायला लावा आता म्हणजे आजपासूनच आज सोमवारी आज आज आता आजपासून वर्किंग डे सुरू झाल्या तुम्ही पहिलं त्या समित्या ॲक्टिव्ह करा सगळ्या मी तसं मुख्यमंत्री साहेबांना आज बोलणार आहे कालही सांगितलं होतं आजही बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांसुद्धा मी स्वतः होऊन सांगणार आहे आता आजपर्यंत नाही सांगितलं पण आता स्वतःहून सांगणार आहे की त्या समित्या ज्या गठीत केल्या त्यांना ताकतेनं कामाला लावा मराठवाड्यातल्या नोंदी आणि मराठवाड्यातल्या असणाऱ्या अडचणी सोडवा काही ठिकाणी जळीत झालेले त्या ठिकाणीचा प्रकार तुम्हाला शेजारच्या गावात सापडलेलं नोंदी त्याच्या आधारावरच त्या गावाला द्या आता नोंद त्यांच्या जळाला रेकॉर्ड मांडल्यानंतर त्यांनी का मारायचं आहे का आणि सगळ्या स्वऱ्यांची अंमलबजावणी तातडीनं आता लगेच त्याची सुरू करा ही पण विनंती बरं एक तारखेला ओबीसीच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलेलं चांगलं आहे ना मग करू दे ना मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना करा म्हणा का करायचं तुम्हाला आपण कुठं त्यांना विरोध लोकशाही अधिकारी ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते कारण तुम्ही पण ओबीसीच आहे मग कोणी आम्ही खंबीर आहेत सामान्य मराठी फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही ते हे थोडे दहा पाच पन्नास जण जे आहेत ना हे आरडा करायला लावते त्यांना हां त्यांना याच्यापेक्षा इकडं आरडा वरडा काढण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्यात तिथं म्हणणं मांडा तुमचं समाजाच्या बाजूला समाजाला साथ मिळणं ना तुमची तुम्ही आमचे आहेत ना कशाला सोशल मीडियावरून त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरे जा मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती हे गैरसमज पसरायला लागलेत याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा मी पण केलं विनंतीपूर्व की तुम्ही लय हुशार येत ना तुमचं म्हणणं तिथं मांडणं कायदा मजबूत करू लागा इकडे बोबळवून आमचं गोर अन्नात माती कालू नका ओबीसीच्या नेत्यांनी तेच सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंद हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोय्याला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत घटना तज्ज्ञ येतं जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्याले जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांना नाही महाराष्ट्रातली विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल इकडं काय आला सोशल मीडियावर तुमच्या हुशारी दाखविता तिथं करा की मायबाप बना ना गोरगरिबाचे इकडं इकडं हुशारी दाखवून ईदं रात भरली होती त्याच्यावर इतकं लांबलेलं होती हा मग ते लिहू तर तिथं मांडणं कसा कसा तू हो म्हणणं काय म्हणायचंय कायदा मजबूत होईल ना आमच्याकडं आम्ही गोरगरीब मराठीने कायदा आणला का नाही आणला आता तो मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या सोयरा शब्द घातलाय सगळ्या सोयाला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होईन तो कायदा मराठी <tries> पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेलेन काय तो तो आलता पैप इथं बसला घरी गोधड्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला मला लागला शहाणपणा शिकायला आम्ही काकडीत कुकडेत पोहरत येतो आणखीन पोहर रस्त्यांचा लोक रात्री काल मी माझल लगावला गेलतो मला कमीत कमी दोन चाळीसशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दममाने मुक्काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन ते सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं जेव्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटवळ करू नका आणि अन्नात माती काढू नका धन्यवाद धन्यवाद